काय करताय? अय, काय करू राहिले? झोपले बी? ऐकायला येत आहे का? बाई ग, ऐकायला येत आहे का?
काय झालं?
केव्हाची आवाज देते मी, एवढी झोप लागली?
झोप त्यांना राच्या कटकटे झोप आहे का मला?
कोणत्या कटकटीन झोप आहे का?
तो भांडण तो सासरे तो भांडण.
त्या म्हाताऱ्याचं काय करताय तुम्ही?
म्हाताऱ्याला काय नाही, म्हाताऱ्याला एखादं मस्त ते बंगला बांधायचं ठरवलं.
बंगला बांधून द्यायचा आहे का बरं?
हम्म. जाऊन दे, म्हातारपण तिची हाऊस माऊस करायची.
म्हातारपणात त्याच्या हाऊसमौस करायची म्हणजे?
आहे तुझ्या मार्या कधी म्हातारी आहे त्या मापाच.
हे नाही का असं डोक्यातच घालल तुमच्या आल्या.
काय
काय म्हातारी बितारी आहे का?
मग तुला काय अडचण आहे?
द्या म्हाताऱ्याला काढून.
अरे कुठं काढून तिची म्हाताऱ्याला?
कुठं बी द्या काढून.
त्याचं आहे सगळं, आपलं काय घंटे आहे.
कोणी करणार नाही, मी नाही कराय बिराल रिकामी इथं.
मी त्याला यावायत बायको पाहून देईन बघा, तिची ते करून खातीन, आपल्याला काय टेन्शन नाही.
हा द्या मग करून, मग तुम्ही पण जा त्यांच्या माग.
ते रे तुलाच लाल झाली.
हा मग मी इथं करायला रिकामी नाही. उठ पाय, हे कर ते कर, सर्व आयतं द्यावं लागतं.
पण तुला काय अडचण आहे?
आयतं द्यावं लागतं सर्व हातात.
मग खाऊन दे ना म्हातारा, आपला का लोकाचा आहे?
मग तर आपला आहे का लोकांचा आहे का म्हणजे?
हां,
मग तुम्ही करायचं.
तुझ्या हाताला काय झालं?
रगत पिती झालेली आहे.
आणि जे जरा तोंड सांभाळून बोल बा का.
नाही तर
तू माझा म्हातारा आहे, त्याला त्याला टूरपूस नको करीत जाऊ.
मला ते तुम्ही काही सांगू नका. तुम्ही नाही का म्हाताऱ्याला सोडा कुठं तरी जाऊन सण.
आणि जर तू ध्यानात घे, म्हाताऱ्याला जर मी बायको केली आणि म्हाताऱ्याला जर दोन पोरं झाले तर आपल्या जमिनी शिकार होतील.
हा
आता मी एकटाच वात्या वात्या पोरं व्हायला काही टाईम लागत नाही.
आता या वयात दोन पोरं होतील का? नाही, तुम्हाला लय अनुभव दिसतो.
हा नावतरी बायको केली मग आता त्याला नावतरी बायको केली तर तो दोन चार पोरं काढा बी येणार नाही, तो सोपा नाही.
मी एकच बोलते तुम्हाला, मला म्हातारा इथं नकोय.
नाही, मी तर नाही म्हाताऱ्याला सोडू.
सर्व्यात बातपेक्षा एक बात.
मी म्हाताऱ्याला हाताने भाकरी घालू शकतो, पण मी म्हाताऱ्याला काढू शकत नाही. तू गेली तर चालेल. आम्ही आम्ही दोघांनी मिळते एक ठेवू,
मी चालला जाऊ का मग आता?
अरे शिरपा,
दोघांनी मिळते एक ठेवू म्हणलो.
आला बा म्हातारा, आला बा.
ए शिरपा,
ये ना दादा, ये ना.
शिरपो, अरे पाणी दे रे बाळा मला.
हो.
त्या पुरीला सांग पाणी दे.
हा, ते
त्या या असं आहे.
ए शिरपा,
ते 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 रात्री जुलाब करते, कपडे धुतले का नाही?
ए
मग आता तेच काम आहे ना मला, जुलाबाचे जुलाबाचे.
ए पोरी, अरे पोर दमून आलंय मावाला तू.
हा मला काही वेळ नाही. दमून आलं या नाही आलं ते करत बसा तुम्ही दोघं जण तिकडं बाप बेटे.
जा
शिरपा, आईला ही करकसा घरात नको होती गाडी त्या आईला.
हं. तिनं बर्गर राहता आणलं दादा.
म्हणजे म्हणजे
काय नाही बा, तुला नाही काय म्हणत, तुझ्या पाया पडतो तुझ्या मापावर
कर कसा घरात नाही होते, नाही पाहिजे होती म्हणजे काय आहे काय?
ती नाही. अरे.
तुम्ही नको आमच्या घरात. तुम्हाला.
आता सांगू राहिली मी.
अगं ती टूप आणली ना आपली, तिचं नाव कर कसं आहे, त्याला झोप येत नाही म्हणून ती नको म्हणतो घरामध्ये.
मी आता ते सांगू राहिले यांच्या समोर तुम्हाला.
हं, हं.
तुम्हाला तिकडं काय बघू राहिले?
काय रे भाऊ?
नाही ते गटकाभर करेन ते.
हां,
तुम्हाला का तुम्ही तिकडे बघू नका, इकडे बघून बोला. तुम्ही इथं नको आहे मला,
दादा बस का.
ती काय म्हणते मला ऐकू येत नाही ना.
बसू नका इथं.
तिच्या नको मागं लागू, तिला झोंबेले पिसाळ कोत्र.
अरे दादा,
काय बोलताय तुम्ही? असं कुत्रं जमलं का मला? तुम्हाला तुम्हाला दुसरं काही झुललं का मग?
अरे भाऊ, तिला कुत्रं नाही जमलं, कुत्री.
मग काय कुत्री का जाऊ तू.
हम्म.
तुम्ही इथं थांबू नका, तुम्हाला आता सांगू राहिले बरं का मी.
त्याला ना हे हं,
मी मामा म्हणते तुम्हाला, मामाजी बोलते, रिस म्हणजे इज्जत न बोलते तुम्हाला मी, तुम्हाला इज्जत देऊ राहिली मी बरं का.
हं, हं, हं.
नाही तर मी तुम्हाला नाही काय वेगळ्या भाषेत येऊन जाईल मी बोलायला.
मी काय तो त्याला वाढून द्यायचं पाहिजे प्रयत्न.
हा मला
कोण वाढून द्यायला? पाणी दिलं ना, पाणी दिलं ना, तसं जेवायला बी द्या. आणि तुम्ही ना इथं थांबू नका, तुम्ही बाहेर बसा.
भाऊ एक काम करतो आता. ए पोरी, हा उतारा आहे ना, मी आता याचा निलाव काढायला चाललो पंचायतमध्ये. हां, तुम्ही तुमचं पागड्या, मी
दादा
नाही पा, काय पाहायचं तुम्ही तुमचं पा.
तुम्ही कुठे राहा. जर माझं घर असताना जर तू म्हणते तुम्ही इथं राहायचं नाही.
हा नाही राहायचं. कोण करणार आहे तुमचे संडासचे कपडे, तुम्हाला चहा?
अय माझे आहे ना, अय माझ्या डोक्याला टेंगुळाला तर दगड वाहता वाहता घराचा.
हा
तू आता मागून यायचे कर झाले
अरे हा म्हातारा संडास करून देतो धोत्रात, मग धुवायचं
करते करते ना मग त्याला नाही बाथरूम जाता येत.
काय आता आता कसं काय जाऊ मी?
दादा दादा इकडे टोकरी घेऊन इकडे बस जायचं पुढं.
हां इडं आयला
हा बिंदास.
आणि यांना भरायला लावायचं तर गु हे भरतील आणि बाहेर फेकतील.
आईला आणि तू ते काम तुझं राहील बाबा.
हा ते काम तुझं राहील म्हणजे मला काय अशा दिलेले नाही.
एक काम करतो का दादा? ओ दादा हिला देऊ काढून.
हं. नको. अरे बाबा, रानात गेलं तर लाकडं भेटते रे बायको. हां हां हं.
मा एक विचार होता, हिला काढून द्यावा आणि दोघांमध्ये एक ठेवा.
बाई काय बिनलाजचा माणूस आहे बाई.
हां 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 काय काय काय
असं असं बोगन असं चिप करून द्या डायरेक्ट.
ऐक ऐक, काय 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 म्हणला?
मग दोघांमध्ये एक एक ठेवली असती
काय?
काय बिनलाजचे आहे दोघंचे दोघं.
स्वयंपाकाला बाई.
हा म्हणजे कामगार म्हणून.
हा स्वयंपाकाला एक बाई ठेवली असती आपण.
अरे पण माझं काय नाही, माझे 10 गेले आणि 2 राहिले. हां
दादा तुझ्या करता करायचं, माझं काही नाही, मी हॉटेलमध्ये जाऊन खाईन, पण तुला त्या हॉटेलचं सण होत नाही
म्हणजे असं आहे तुमचं आलं आता सळ, तुम्ही सळ असं आहे तुमचं आलं हे,
काय.
हां
हे असं आहे तुमचं आलं. लगे बाई आणायची आणि कामाला ठेवायची,
असं काय
मग ते तिला रोज देऊ आम्ही.
हे काय तुमचं आलं वागणूक? हा
फुकट नको आपल्याला,
200 काय घे, 300 घे बाई.
नाही नाही, तुमचं काय आहे?
400
बाई 200 नाही 300 घे, पण मग आम्हाला करून दे,
करून दे.
हा
हा
दोन टाईम करून दे.
हा
मग तुमची काय अडचण आहे, तुझी काय अडचण आहे?
म्हणजे
300 रुपये तर आम्ही दोघं जण करीत जाऊ दोन टाईम.
चांगला आहे.
तुम्ही दोघांचे दोघं बाहेर निघा मग आता, थांबू नका.
हं.
तुमची दोघांची चाल चालणं बरोबर नाहीये.
निघा पटकन बाहेर, दोघंचे दोघे निघा बाहेर.
तू एवढी नको ताईट हो.
निघा.
मी चाललो भाऊ.
नाही नाही, निघा निघा तुम्ही पण बाहेर.
दादा बस रे दादा, घरच्यावाले घरच्यावाले तुझ्या बापाचे.
हा निघा तुम्ही, बसा बाहेर.
आयला आहे बापाचं पण नको नको.
मामा बसा बाहेर, बाहेर बसा तुम्ही, तुम्ही येऊ नका मधी, बसा बाहेर जावा. तुमच्या बाहेर सर्व नास उरायला घरात.
असं का?
हा
बर बर. शिरप्या सांभाळ होतो तुम्ही चालू बरं का?
बरं बरं.
इथं उठलं का सुटलं, हे करायचं ते करायचं, कोण करणार आहे चादडल्याचं?
सांभाळा.
तू म्हातारी नाही
म्हातारी होईल ना मी, पण मी आहे ना व्यवस्थित करेल सर्व.
मग त्यानं काय केलं?
हा काय केलंय बघायचं ना जाऊन सण, बाथरूमात बघायचे, कपडे बघायचे, बार बात बात मध्ये चहा लागतो, बात बात मध्ये जेवण लागतं.
त्यानं काय केलं?
हा
त्याच्या बापाचं आहे ना, मग घाल ना त्याला.
त्या बापाचं आहे म्हणजे मग स्वतः करायचं घरात, मला एक शब्द बोलायचा नाही.
मग तू का आलाय?
तू काय आलाय म्हणजे मी चर्रायला बनवते ना तुम्हाला, खदडायला बनवते ना तुम्हाला.
तू का आलाय? तुझ्या बापाच्या घरून आणून घालते का आम्हाला?
माझ्या बापा बुपाचं नाव नाही काढायचं, माझ्या बापावर नाही जायचं, माझ्या बापावर जायचं नाही, माझ्या बापावर जायचं नाही सांगू राहिली मी आत्ताच.
तुझ्या बापा एक रुपयाला काढ का? तू काय करशील?
काय करशील, काय करशील? मी आतापर्यंत काहीच केलं नाही, पण आता करून दाखवू का?
नाही का? तू काय करशील?
आता करून दाखवू का?
करून करून तू काय करशील?
आता करून दाखवू का तुम्हाला?
करून करून तू
माझ्या बापाचं नाव काढायचं नाही.
नाही तर राहिलं.
हा आत्ताच बोलते मी.
तुझ्या बापाचं नाव काढायचं ना, तुझ्या सुद्धा मा बापाचं नाव घ्यायचं नाही.
तुमचा चादडल्या, तुमचा चादडल्या.
सरपंच साहेब पहा बाई असं तमाशा आहे.
बसा बसा बसा.
आता कोण आणलं?
हा गावाचे कार्यकर्ते सरपंच.
शिरपतराव बसा. तुम्हाला चावडीवरती यायचं का इथे मिटवायचं? बसा बसा.
काय नाही हो साहेब, काय नाही, तसं काय नाही, आमचं आमचं दोघांचं चाललं होतं विषय.
हा
लाईट गेली का काय डीम झाली?
तुम्ही बसा इथं बसा.
हो.
मामा तुम्ही बसा इथं, मामा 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 इथं बसा तुम्ही, बसा बसा.
अहो फार डोकं उठलं होतं, एवढा आवाज होता जशी इतकं रडत होती.
तुम्ही कुठे गेले होते?
आम्ही मरायला गेलतो बाबा.
हा
असं आड्यात नका शिरू मामा तुम्ही.
नाही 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 नाही, आम्ही उभ्याच होते.
नाही मारा तुम्ही त्याला मारायला सुटले ना
हा
कोण?
शिरपतराव.
बरं मी तुम्हाला पाणी आणते, चहा आणू का मामा तुम्हाला?
मला काही नको.
नाही नाही थांबा बाई, बाई नाही बसा 2 मिनिट थांबा इथं.
हा हा
बरं मला एक सांगा, आपण जो मागच्या 3 महिन्यापूर्वी जो ठराव मंजूर केला होता, जो आई बापाला सांभाळत नाही, हा त्यांनी आपलं घरदार सोडायचं, डायरेक्ट गावाच्या बाहेर जायचंय.
हा ते बरोबर, हा ते बरोबर.
तर आता तुमची त्यांनी रिटर्नमध्ये कंप्लेंट दिली, त्यांनी अंगठा मारला, जे काय आहे ते ग्रामसेवकाला सांगितलं, लिहून घेतलं सगळं. तर मग काय करते आता, तुम्ही स्वतः जाणार का मग माणसं बोलावं लागतील?
सरपंच तुम्हाला सांग का, थांब का मी बोलतो.
ऐका ना, ऐका ना तुम्ही.
सरपंच तुम्हाला पटत गोड सांगितलं, सगळा गाव तुम्हाला काढेल.
हा हा सगळ्या गावालाच मला निवडून काढेल, त्याचा काही विषय नाही.
आम्ही सुद्धा तुम्हाला मदत करेल, मग आम्हाला थोडीफार मदत करा.
हा करेल करेल. नाही मदत काय आता विषय, त्यांनी कंप्लेंट दिली, अधिकार कोणाचा पहिले?
त्यानंतर
सगळ्या मालमत्तेवर अधिकार कोणाचा? बापाचा. आणि दमदाटी कोण करतं?
सुन बाय.
सोनबाई.
नाही हो, तुम्ही बी काय.
हे बा ऐका, तुम्ही ऐकून घ्या वहिनी, तुम्हाला वहिनी म्हणतो मी, शिरपतराव माझ्या मोठ्या भावासारखेच आहे. आता तुम्ही जर त्यांना सांभाळलं असतं.
सांभाळतोय ना साहेब.
नाही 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 नाही, ते रडले तिथं, रडत ऑफिसमध्ये आले होते ते.
मामा तुम्ही रडत होते
नाही नाही, मला आठवण आली ती सासूची. अरे बर का, बर का,
का हो? काय थोडस यांचं दोघांचं बनबन चालू होतं.
नाही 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 नाही, काही नाही. आता जे काय त्यांनी सांगायचं त्यांनी सांगितलं.
हम्म.
आता ऑलरेडी ठराव झालेला, तुम्हाला चांगला माहिती आहे. ऑलरेडी दोन जणांना आपण उचकला, हद्दपार केले गावातून, केलं होतं ना?
हम्म.
बरोबर.
दोन जणांना आपण हद्दपार केलं.
त्याच्यात अपील नाही होणार आता.
हा, आता त्याला काही अपील नाही.
अहो साहेब, असं काहीच नाही आमचं आलं.
नाही नाही नाही, तुम्हाला एक महिना तरी आता गावाच्या बाहेर राहावं लागेल. एक महिना गावाच्या बाहेर राहायचं, हद्दपार नियम आहे सगळ्यांसाठी, नियम तोच आहे.
बरं, नियम आहे तो गावाचा नियम.
हम्म.
जो आपल्या आई बापाला सांभाळत नाही त्यांनी एक महिना तरी हद्दपार त्यांना.
अहो सांभाळतोय ना आम्ही.
नाही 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 नाही, तुम्ही नका सांभाळू, गाव आहे समर्थ, आम्ही त्याची व्यवस्था केली सगळी.
अहो आमचे दोन दोन शब्द चालू होते, त्यांचा मामांचा काही संबंध नाही.
मग तुम्ही त्यांचा संबंध नाही, मग त्यांना कावर घालून पाडून बोलता, त्यांचा अपमान कावर करता तुम्ही?
नाही, मी त्यांना काहीच बोलले नाही. मामा बोलले मी तुम्हाला काही?
लई
आता तर बोलले मी चहा बनवून आणू का?
दोन तीन पाट्या बोललेले, आता काय सांगायचं.
बरं.
यांनी एवढं आयुष्य तुमच्यासाठी घातलं, यांना लहानचं मोठं केलं, तुमचं लग्न लावलं सगळं, त्यांची काही चूक झाली का?
शिरप्या शिरप्या जाऊ नको. सरपंच साहेब येले ना.
आता नियम आहे दादा सरपंचाचा, मी महिनाभर गावाच्या वर.
काय गळायचं ना
नाही नाही नाही, इथून काहीच न्यायचं नाही बरं का, इथून काहीच नाही, एक सुई सुद्धा नाही.
इथून नाही,
तुम्ही कशाला चालले?
ऐका ना, यांच्या तुम्ही मालमत्तेतून एक सुई सुद्धा नेऊ शकत नाही.
पर ही गोदडी मा बायको साडीची ना.
नाही नाही नाही, बायकोच्या असं इथून काहीच न्यायचं नाही, डायरेक्ट मोकळ्या हाताने इथून निघायचं.
आमच्या पाया सुद्धा पडू नको, जा बाबा.
हा,
अहो असं काय बोलताय तुम्ही साहेब?
वा, आम्हाला माफ कर ना.
आमच्याकडे वजन नाही, काटा नाही, शिवाय काहीच नाही.
मी काय म्हणते मामा तुम्हाला, हे पा काहीच नाही साहेब, ऐका साहेब, असं काहीच ना काहीच नाही
ते साहेब सांगतील.
दादा संध्याकाळ,
आमचं आलं. कसं आहे आमच्या दोघांना मिया बीबीचं चालू होतं 19-20 पण.
अहो नवरा बायकोचं भांडण चालतं, मग तुम्ही वयस्क माणसाने काय काय तुमच्या भांडणात?
नाही नाही नाही, अहो त्यांना कधी काही बोललो का विचारा ना तुम्ही, कधीच नाही.
दादा काय संध्याकाळ चिकन खाते का
एक काम करतो मी.
हा
बोकडं?
नाही, त्यांना काय वेळ लागला का त्यांनी डायरेक्ट येऊन तिथं अर्ज दिला?
मामा जाऊ दे आता, जे झालं ते झालं.
साहेब त्यांचं बोलणं ना, मी त्याच्यामध्ये टेपमध्ये टेप करून ठेवले, मग आता नाही कायमचं भांडण.
हा,
तुम्ही पाहिजे तर लावून पहा ही पोर काय काय बोलते मला.
नाही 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 नाही, मी काय म्हणतो, आम्हाला पुराव्याची आवश्यकता नाहीये. एकदा तुम्ही सांगितलं ना तेच पुरावा आहे आमच्यासाठी.
पण आता जाऊ द्या, मी काय म्हणते, झालं गेलं पार पडलं मामा, जाऊ द्या आता. आता तुम्हाला मी काय म्हणते साहेब, आता आता काहीच नाही, आम्ही एकदम प्रेमानं राहू.
त्यांना सांग जाऊ द्या, मग ते किती जाऊन द्या काय किती ठेवायचे तुमच्या ते.
अहो पण ते आपला ग्रामपंचायतीचा प्रस्ताव आहे, त्याला मी मना नाही करू शकत.
नाही आम्हाला कसं काय तुम्ही गावाच्या बाहेर काढताय साहेब तुम्ही?
नाही, गावाच्या बाहेर तुम्ही एक महिना कुठे बी जायचं, तिकडे राहायचं खायचं, एक महिन्यानंतर तुमचा विचार केला जाईल.
हा.
ए मी जातो मा बहिणीच्या इकडं.
हं.
नाही हो, आता कशाला जायचं कुठं, आपण मामापाशीच थांबून मामाला सांभाळू आता.
हे एक महिना काढायचा आहे.
हम्म.
नाही माझं ते ना आमचं सरपंच नियम आहे तसं.
नाही नाही.
मी लावून घेणार आहे ते माझी बात साहेबांनी तिकडे करेल आहे.
हे बघा आता ते मागचे मी दोन कुटुंब गेले, आम्ही त्यांना काढलं ना, सगळं ग्रामपंचायत त्यांची व्यवस्था करते, त्यांचं जेवण राहणं खाणं सेवा पाणी सगळं व्यवस्था करते
हम्म.
दादा
ग्राम.
हम्म.
1000 एक रुपये दे ना आम्हाला बाहेर खायला.
हा देतो ना.
1000 एक रुपये देऊ दादा.
तुला आहे ना यानं पाठवून देतो जाय बैलगाडीनं मी. हा आईला अरे शिरप्या बिन लाजा बायको पुढं तुझं काहीच चालत नाही.
शिरपतराव इथं कशालाही हात लावायचं नाही, सुतळीचं तोडाय भेटणार नाही इथं, ते चुपचाप इथं ठेवायचं, कायच
थोडं ना
अहो कशाला ते ठेवताय?
नाही सगळं ठेवायचं इथं, खाय पुरतं पण नाही.
खा पुरतं.
ओ साहेब, मी काय म्हणते तुम्हाला, आम्ही मान्य करतोय ना, झालं गेलं आमचं
गाव कोसाला गंजई जा.
बरं मला एक सांगा काका,
आमचं.
हम्म.
हे जे कपडे अंगावरती हे तुम्ही गेले त्यांनी गेले ते बी काढून ठेवा.
मी गेले. ए, उचल कपडे काय.
कपडे आण साहेब, कपडे आण ना.
हा
मला आम्ही 8 8 रुपये नाही ना.
अरे लाजा वाटले पाहिजे, लाजा तुम्हाला,
ओ साहेब, घरातचा विषय.
आणि खास तुम्हाला तरी वाटले पाहिजे. अहो तुमच्या वडिलांच्या ठिकाणी ते, आज तुमचे वडील कुठून आणि ते कुठून,
अहो झाली चुकी. अहो साहेब, माझं डोकं बनबन करतंय पाया, मला नाही का लय त्रास आहे हो डोक्याचा. मी मान्य करते ना तुम्हाला.
तुमच्या डोकं जाऊन बनबन करताय, मग तुम्ही तोंडाने का बरं बोलता त्यांना?
अहो मी काय बोलली, मी बोलली ना त्यांना, मामा आता काहीच
बरे
बसा शिरपतराव.
होणार नाही बा.
एवढंच माफ करा बघ, एवढंच आम्हाला
हा
ए शिरप्या, तू तरी विनवणी कोणाचीच करू नको, कारण कसं माहिती आहे का
एक चान्स द्या आम्हाला, माफ करा. दादा तुझ्यावरून लय बोललो तिला.
काय बोलले.
मामा मामा
अरे मारलेले घाव बुजात्यात पण ते बोललेल्याला मी डचकत होती ते शब्द ऐकून तो अपार.
दादा नाईटी पिटी घ्या ना संध्याकाळी.
मामा,
मला 90 नको.
मी काय म्हणते तुम्हाला, आपण मस्त संध्याकाळी मटण आणू, मस्त जेवण करू आपण, बरं का साहेब?
हां
तुम्ही पण जेवा
मला जुलाब होते
फक्त आम्हाला
लागले असते
बाबा, नको.
4 दिवसाची अवधी द्या, नाही तुम्हाला पटलं तर आम्हाला गावाबाहेर हाती पार करावायचं, पुढं काय सांगू.
कधी?
पण 4 दिवस, 4 दिवस.
मी काय म्हणून राहील तुम्हाला, तुमच्या वडिलांना हे करा ना तुम्ही ते साहेबांच्या समोर.
तो तोंड, तो तोंड, तो तोंड
पण तुम्ही तुमच्या
तुला मग म्हटलं खाऊ कठोर तुझी
पण तुम्ही म्हाताऱ्याला पटवा ना मग.
आता काय पट्टी ती आता.
झालं का तुमचं बोलून झालं का आता? हा चला करा तयारी करा.
अहो साहेब, यावेळेस ना जाऊ द्या, जाऊ द्या.
4 दिवस माफ करा, 4 दिवस आम्हाला.
मामा यावेळेस जाऊ द्या आता.
हं,
4 दिवस मग तक्रारदारी ना आम्हाला ना सामान्य गावात येऊ नका देऊ परत.
ये बा बर का काका,
हा आता नाही होणार साहेब.
हं.
जसं तुम्ही म्हणले होते ना तसं आता आपण यांना एकदा इशारा दिलाय, यांना एकदा समज घातली आहे.
हो. हं.
आता याच्यानंतर त्यांनीच मला सांगितलं होतं म्हणे सरपंच साहेब एकदा फक्त समज घाला म्हणे. आता याच्यानंतर डबल जर तुमची तक्रार आली तर तुम्हाला डायरेक्ट 6 महिन्यासाठी काढलं जाईल,
हा.
नाही माफ. ए ए कान आता कांदर कान.
हा माफी मागतो, हा माफी मागतो मामा, माफी मागतो, हा माफ करा,
डायरेक्ट 6 महिने काढले. आपला ग्रामपंचायतीचा नियम आहे. हा त्यांना मी बोललो तो डायरेक्ट बाहेर काढा, त्यांना दया आली तुमचीवाली, ते बोलले नका म्हणे, एकदा समज घाला जर ऐकलं म्हणे तर मग नंतर आपण निर्णय घेऊ त्यांनी.
माफी मागतो. हा
पण एक पोर आहे ना पूर्णपणे मागते, ती हाफ मागते, एकच कान धरते ना, ते नाही चालणार रे
हा हा का?
ये पा,
बाबा.
धरले धरले दोन्ही कान धरले पा.
आय पा पा पा.
धरले ना.
हा.
मग आता ही जबाबदारी पुन्हा जर आली, मी डोकं आपण आधी जीव देईल, आधी नोंद देईल तुमच्याकडं.
हम्म. नाही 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 नाही, तुम्ही काहीच करायचं नाही.
हां.
तुम्ही कोणी पण लहान पोर जर दिसला ना, सरळ सांगायचं सरपंचाला, फक्त बोलावं म्हणा, मी ये तुमच्यापर्यंत.
नाही नाही, तशी तक्रार येऊ देणार नाही आम्ही.
डबल आलीच नाही पाहिजे.
तशी तक्रार येणारच नाही. म्हाताराच मरून पडेल घरात. मी काय म्हणते तुम्हाला, नाही आहो ते म्हातारा म्हणजे मामांना आहे ना चहा बनवायची मला.
हा काय काय काय? बसा तुम्ही बसा.
नाही नाही, ते जेवण घरातच पडत नसतं ती म्हणते.
हा ऐका, जर त्यांना उद्या काही अपघाती जर निधन झालं किंवा अपघाताने जर वारले तर सगळ्यात पहिले तुमची दोघांची चौकशी करेल मी.
हम्म.
हो.
अहो देवा घरचं मरण असं साहेब.
देवाघरचं मरण आलं ना ते कळलं, आम्ही डायरेक्ट पोस्टमार्टम करू.
हा, पूर्ण चिरफाड करून टाकाय.
तुम्ही जर गळा दाबला, विष घातलं किंवा काही पण केलं.
अहो आत्ता बी चिरफाड केली ना तुम्ही तर काहीच तुम्हाला असं काहीच निघणार नाही.
हा
बघा आधी आम्ही
पुढचा विषय.
आता लगेच
मात्रा फाडेल जागे जागी.
आता चिरफाड करायची म्हणतो.
बघा मात्रा आज जागे जागी फाडेल.
हा तुम्ही फाडला असेल ना.
मुळ्याचं ऑपरेशन होतं, मुतखड्याचं ऑपरेशन तो फाडला होता ना.
तुम्ही हा पा
हा हा, मग ते डॉक्टर करते ते.
असं म्हाताऱ्याला कसलीच तकलीफ नाही हो.
बरं आता समजलं का तुम्हाला?
हा हो.
तुम्ही यांना जीव लावा आणि डबल अशी कंप्लेंट आली नाही पाहिजे माझ्याकडं.
नाही नाही, मग तुम्ही
येऊ मग मी शिरपतराव.
हो या.
म्हातारा मेल्यावरच या साहेब. म्हटलं म्हणजे ते मामा ते
हा मग त्यांना जीव लावा, त्यांचा शेवट करा.
नाही, मामा त्यांना गेल्यावरच या बुवा तुम्ही.
हा हा ते गेल्यावरती येईलच मी, त्याच काही विषय नाही.
कुठं गेल्यावर ते यात्राला चालले ना.
नाही नाही, तुम्ही यात्रे बित्रेला जाऊ नका, कुठं जायची गरज नाही तुम्हाला.
बरं,
नाही हो, देव देव लय करतात ना साहेब ते.
नाही नाही, घर सोडायचं नाही आता तुम्ही या वयामध्ये, इथंच थांबायचं.
बरं बरं.
येऊ का मग मी?
हा या
हा
तसं आमचा मात्र खूप चांगला बघा.
मग ठेवायला या मग.
हा
देव देव करतो आणि घरी आले अंडा बुर्जी खातोय. तसं मात्र आमचं
बर का, तुम्ही
नाही ते काय
अहो पण ते पोटाच आहे.
तुम्ही आमच्या मामाला फक्त ठेवायला या. म्हणजे अहो ते
नाही, येऊ येऊ.
हां.
तुम्हाला आता एवढं वेळ समज घातली आहे, डबल माझ्याकडे तक्रार येऊ देऊ नका.
हो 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 हो
आणि कसं आहे माहिती का आम्हाला, मग आम्हाला आम्ही कोणीच पाहणार नाही की शिरपतराव आहे का संपतराव.
चालेल. नाही आमचे बाबा तुमच्याकडे पायानं चालून आले ना, मग ते पायच राहणार नाही साहेब.
हो म्हणजे
म्हणजे अहो ते पायानं चालून येतील तुमच्याकडं.
हा नाही नाही, आता मला काय एखादं लहान पोर बी सांगायला आलं ना.
नाही, उद्यापासून हे माझे पाय मोडले मग मी घरातच आवाज. हं नाही हं.
नाही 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 तसं नाही, पायानं आले ना तुमच्यापर्यंत.
नाही नाही, आता मी आहे ना, मी स्वतःहून एक चक्कर मारत जाईल, रोजचा एक चक्कर, रोज एक चक्कर राहत जाईल.
हम्म. हा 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 चालेल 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 साहेब,
खरं खरं खरं.
येऊ का मग?
या मग साहेब या.
हा
हा हो
रामकृष्ण आहे.
सांभाळा बरं का आता.
या या.
हो, या या या.
हो.
म्हणजे
कर म्हाताऱ्या, कशाला गेला होता तिथं मरायला?
हं?
हा मरायला गेला होता का तिथं?
हं?
एवढा दडदड इथून गेला होता.
ए हात पार करते ना आपल्याला, त्याची माफी माग आता.
हा माफी मागणी तिथं कशाला मरायला गेला होता चादडले? हा हा
ते सरपंच गेला का?
ए तुला वाच का आधी पार? मी जाऊ का सरपंच फोन करू का?
अरे बधीर माणसा, त्या सरपंच माणसाला बोलून आणले चादडल्यानं.
मग जाऊ दे आणते ना.
हा हे लगेच लगेच खाया प्यायला नव्हतं का?
अय तू साधा नाही.
मरून चालला होता का म्हातारा खाया प्या वाचून?
ए सर सरपंच सरपंच काय जीव झालाय, मी मदत केली म्हणून सरपंच झालाय.
हा का याला कोणतंच नाही घरामध्ये. मग या चादडल्याला का घरात खायला नव्हतं का?
ए
तू वय तू वय.
हा तिथं गेला तर जर आता गेला ना तिथं मरूनच टाकल तुला मी.
ए ते मटण आणले वय, उकडं टाकू त्याला, सोप दे प्यायला वय.
तर डोक्यातच दगड टाकून मारून टाकल जर तू बाहेर गेला तर.
तो गेला का निघून सरपंच?
बाहेर असेल तर मग बोल बोल.
दादा आता आहे ना तू घराच्या बाहेर मरेपर्यंत निघू शकत नाही आता, आम्ही ठरवले आता.
हां. नक्की
हा.
निघा आता बाहेर.
पाय बरं का. हां
मी प्रेस पाहत होतो तर तुम्हाला सुधारणा झाली काय?
हां.
बाई निघ बाहेर, ठेवते खाली.
ही काय झाली सुधारणा?
काय झालं साहेब?
उठा.
आणलो मला त्यांनी.
हा उठा, ऐकलं मी सगळं.
काय झालं साहेब?
निघा बाहेर, निघा बाहेर, निघा बाहेर, निघा.
आता काय झालं साहेब?
मी फटके दिले बरं का मी. निघा बाहेर, निघा बाहेर, यायचं नाही डबल पुन्हा.
हा, मला दिलेत ना आता मावा द्याच तर दोन. हा.
मागच वळून पाहिजे, जा आता. आता नाही नाही, आता जायचं जायचं, माग नाही पाहिजे.
अहो साहेब जाऊ द्या ना. ओ साहेब,
बाई मला डबल बोलायला नका लावा, जा तुम्ही.
ओ जाओ जाओ, चुकलं हो, आता नाही, आता नाही चुकलं.
नाही नाही जा, नाही नाही येऊ नका पुन्हा डबल.
हो ओ माफ करा ना साहेब.
मला आहे ना, मला आता डबल बोलायला लावू नका बरं का.
ओ दादा जाऊ द्या ना.
एकदा माफ केलं होतं मी, पण तुम्ही त्याचा गैरफायदा घेतला. आता बिलकुल यायचं नाही.
ओ दादा आम्हाला गावच्या बाहेर नका काढू ना. ओ दादा.
सरपंच हो सरपंच साहेब, अवतार आहे तुमचा भगवंताचा.
बरं केलं आता. आता तुम्ही ना बसा. हां नाही, मी मला माहिती होतं, कारण त्या बाईच्या बोलण्यावरच मला लक्षात आलं होतं.
हो
मी त्याच्यामुळे दरवाजाच्या बाहेरच थांबलो.
हो,
म्हणले नाही दरवाजा का बंद केला, वापस आलो मी पुढे जाऊन.
भाग्यवान आहात तुम्ही बी आणि कार्यकर्ते खरंच.
आता तुम्ही आता एक काम करा, आपल्या गावात इथं सगळी जेवणाची वगैरे व्यवस्था केली.
हं.
आता याला आहे ना हे सगळं सामानाला आपण लॉक लावून टाकू.
हो हो हं. चालेल.
इथं आपण जो आश्रम बनवलाय सगळ्यांसाठी ना, मस्त सगळ्यांमध्ये राहायचं, खायचं प्यायची जेवणाची हा सगळी व्यवस्था आहे.
आणि आणि माझा स्वभाव तर माहीतच आहे साहेब तुम्हाला. हां हो हो हं, हं.
जर एक महिन्यानं आले ये, जर सुधारले तर तुम्हाला डबल फोन इकडं आणू, नाही तर तुम्हाला सांभाळायला आम्ही समर्थ आहे, काहीच काळजी करू नका.
हो हाही समर्थ. आणि तुम्ही त्या कामी ती तो वसा घेतलेला आहे ना, म्हातारे व्हाल बाबा तुम्ही.
हां
हा चला.
चला लावायला लॉक बिक लावा, चला निघा. काय काळजी करू नका, तुम्हाला जे लागलं ना ते तुम्ही इथून घेऊ शकता.
बरं हो बरं.
चला आपण याला लॉक लावून घेऊ.